आज आपण चण्याची अशी चमचमीत भाजीची रेसिपी पाहणार आहोत, जी टिफिनला जर तुम्ही दिली तर टिफिन चाटून पुसून परत येईल, एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी लागते. बनवायला खूप सोपी आहे, झटपट होते, त्यामुळे तुम्ही नक्की एकदा बनवून पहा, तुम्हाला ही खूप आवडेल. आणि जर रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल. ही भाजी बघू शकता, जबरदस्त टेस्टी लागते, पाहताच तोंडाला पाणी सुटलं असेल. तर जास्त वेळ न घालता बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा इथे मी घेतलेले आहेत लाल चणे. लाल चणे रात्रभर भिजत ठेवायचे आहेत, किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर रात्रीही तुम्ही सकाळी भिजत घालून रात्री उकडून ठेवू शकता, पटकन भाजी होईल. तर इथे मी कुकरमध्ये घालते चणे. 7-8 तास तरी भिजले पाहिजेत, म्हणजे व्यवस्थित शिजतात. आता यामध्ये घालूया पाणी. तर पाणी आपल्याला जास्त घालायचं नाही आहे, चणे डुबतील एवढंच पाणी घालायचं आहे. तर साधारण 1 ग्लास मी पाणी घातलेलं आहे. आता याला आपण कमीत कमी 5 ते 6 शिट्ट्या काढून घेऊया, म्हणजे चणे व्यवस्थित शिजतील. तर चणे शिजत आहेत तोपर्यंत आपण छोटंसं एक वाटण करून घेऊया. तर त्यासाठी बघा 2 टोमॅटो घेतलेले आहेत, जास्त साहित्य पण लागत नाही, मस्त लाल टोमॅटोचे घ्यायचे, कलर छान येतो. 7-8 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि 2 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं नसेल तर मग ओलं खोबरं असेल तेही घेतला तरी चालेल, किंवा डेसिकेटेड कोकोनट येते मार्केटमध्ये तेही वापरला तरी चालेल. आता टोमॅटो आणि आल्याचे ना छोटे आपण तुकडे करून घेऊया, म्हणजे आपल्याला वाटायला सोपं पडेल. तर इथे बघा टोमॅटो आणि आल्याचे मी छोटे तुकडे करून घेतलेले. आता हे सर्व साहित्य ना आपण मिक्सरमध्ये घालून घेऊया. जास्तही झंझट करायची गरज नाही, वाटण वगैरे न करता असं भाजता आपण पटकन ही भाजी बनवणार आहोत. आता हे वाटणही तुम्ही रात्री बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे काय झटपट सकाळी फोडणी घालू शकता. चणे उकडून ठेवायचे, वाटण करून ठेवायचं, सकाळी फोडणी घालू शकता. तर कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घेतले आणि त्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं चांगलं चटकलं ना की एक तेजपत्ता घेतलेला आहे, त्याचे 2 तुकडे करून घालायचे. आता इथे सर्वात महत्त्वाचे म्हणजे या भाजीसाठी आपण कांदा घालणार आहोत. तर 2-3 मोठे कांदे घेतलेले आहेत, बारीक चिरून घ्यायचे आहेत. कढीपत्त्याचा चांगला तडकला की कांदा घालायचा आहे. आता कांदा इथे ना आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे मीडियम गॅसवरती. कांदा मऊही झाला पाहिजे चांगला आणि थोडा लालसरही झाला पाहिजे, म्हणजे भाजीला चव चांगली येते. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात ठेवून तुम्ही भाजी बनवलात ना तर भाजीला खरंच खूप टेस्ट छान येते. साहित्य तेच असतं रेग्युलर आपल्या घरामध्ये जे आपण वापरतो ते, पण थोडाफार बदल केलात ना आपण भाजीमध्ये तर भाजी खरंच खूप छान लागते, एकदम टेस्टी भाजी लागते. तर इथे टोमॅटो बघू शकता मस्त लालसर होत आलेला आहे. अजून थोडा वेळ आपण असा हा लालसर होईपर्यंत परतून घेतलेला आहे.
आता काय करायचं आपल्याला, यामध्ये घालायचं आहे टोमॅटो, आलं लसूण आपण जी खोबऱ्याची पेस्ट करून ठेवली होती ती ही पेस्ट पूर्ण घालून घेतलेली आहे, चटणी पूर्ण घालून घेतलेली आहे. आता मीडियम फ्लेमवरती आपण ही चटणी चांगली परतून घ्यायची, कारण का माहिती आहे, टोमॅटो आणि आलं लसूण जर तुम्ही व्यवस्थित परतलात ना तेलावरती चांगलं मस्त, तर भाजीला चव छान येते. त्यामुळे थोडा वेळ लागेल, म्हणून काय सांगते मी तुम्हाला, टिफिनला द्यायचं असेल ना तर हे सर्व गोष्टी रात्री तयार करून ठेवा, म्हणजे सकाळी पटकन फोडणी घालतात. ते 2 मिनटं चांगलं याला शिजवून घेऊया झाकण ठेवून. तर बघू शकता तेलही चांगलं सुटलेलं आहे आणि मसालेही चांगले परतले गेलेले आहे. त्याचं पूर्ण कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला ही टोमॅटो आलं लसूण चांगलं शिजवून घ्यायचं असतं. चांगलं तेलावरती परतलं की भाजीला चव लक्षात ठेवा खूप छान येते. आता यामध्ये आपण थोडे हलके फुलके मसाले घालणार आहोत. तर एक पाव चमचा एवढी हळद घालते, जास्त हळद घालायची नाही, पाव चमचा बस होते. आणि एक अर्धा चमचा इथे धने पावडर घालते, असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. एक अर्धा चमचा जे रेग्युलर आपलं लाल मिरची पावडर असतं ते घालते. इथे मी मालवणी मसाला घातलेला आहे, जे असतो तो तुम्ही घालू शकता. आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालते, यामुळे कलर खूप छान येतो. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. अर्धा चमचा किचन किंग मसाला घालते. किचन किंग मसाला नसेल, सब्जी मसाला असेल तो घालू शकता, किंवा तोही नसेल तर सरळ गरम मसाला इथे मी पाव चमचा घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. अगदी सोपं आहे. आता हे मसाले आपण ते चटणीबरोबर चांगले परत मस्त मिक्स करून घेऊया आणि छान असे परतून घेऊया तेलावरती. म्हणजे काय होईल, मसाल्यांचा जो कच्चेपणा काय असेल वगैरे तोही निघून जाईल आणि भाजीला चव सर्वात छान येईल. तर आणि आता इथे ना गॅस एकदम मंदवरती ठेवायची, लक्षात ठेवा, कारण मसाले वगैरे करपू शकतात. अजून आपण यामध्ये पाणी नाही घातलेलं आहे, त्यामुळे आता घालूया चवीनुसार मीठ. भाजी जे चण्याच्या हिशोबाने वगैरे आपण इथे मीठ घालायचं आहे. मीठ घालून परत व्यवस्थित आपण परतून घेतलेला आहे. आता आपल्याला अजून थोडा वेळ मसाला परतवायचा आहे, तर लागू शकतो, पण काय करायचं, मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि ते इथे घालायचं, जास्त नाही, अर्धा कपपेक्षा थोडंसं कमी मी घातलेलं आहे, जास्त नाही. कारण जर जास्त पाणी घातलं ना तर काय होईल, मसाले जसे आपल्याला शिजवायचे असतात ना तसे शिजत नाहीत, त्यामुळे थोडंसं पाणी घालायचं की मसाले खाली करपू नयेत म्हणून. आणि परत याला आता कवर करून आपण 2-3 मिनटं परत वाफ देऊन घेऊया. या पद्धतीने जर तुम्ही खरंच भाजी बनवून बघितलात ना तर जबरदस्त टेस्टी भाजी तयार होईल. तर आता मसाले 2-3 मिनटं चांगले तेलाबरोबर आपण मसाल्याबरोबर परतून घेतलेले आहेत. ग्रेव्ही छान अशी सुगंध एवढा सुंदर सुटलेला आहे ना, असं वाटेल की तुम्हाला आत्ताच खावा, एवढी जबरदस्त टेस्टी या भाजीला सुगंध सुटलेला आहे.
तर बघू शकता मसाले परत व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. आता चणे चांगले उकडलेले आहेत, ते पूर्ण आपण घालून घेणार आहोत. तर इथे बघू शकता थोडंसंच पाणी आहे, तेही मी इथे वापरणार आहे, कारण ही भाजी ना थोडीशी अशी रसरशीत असेल ना तर छान लागते. आता तुम्हाला किती ग्रेव्ही आहे, दाटसर हवी आहे, पातळ हवी आहे, त्यानुसार तुम्ही पाणी इथे ॲडजस्ट करू शकता. तर मला जास्त पातळ नको आहे, अशी रसरशीत दाटसर अशी हवी आहे, त्यामुळे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे, जे आपण चणे शिजवताना वापरलं होतं ते. जास्त झालं पाणी तुमच्याकडून तर ते पाणी थोडे काढून ठेवू शकता, नंतर पाहिजे तर घालू शकता वरून. थोडीशी घालूया कोथिंबीर. आणि आता चणे घातलेले आहे, तर चण्यामध्ये सगळ्या मसाल्याचा फ्लेवर उतरला पाहिजे ना, त्यामुळे आपण फक्त 5 मिनटं या भाजीला झाकून परत शिजवून घेऊया, म्हणजे चणेही छान शिजले जातील, भाजीमध्ये सगळे फ्लेवर उतरतील चण्यामध्ये. तर आता साधारण 5 मिनटं झालेली आहेत, बघू शकता मस्त भाजीला तवंगही सुटला आहे आणि भाजी आपली मस्त तयारही झालेली आहे चमचमीत. परत हलका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे भाजी एक समान होते जास्त. आणि बघू शकता जास्त पातळही मी केलेली नाही, रसरशीत अशी भाजी झालेली आहे. गरमागरम पोळीबरोबर, भाकरीबरोबर, राईसबरोबर एकदम अप्रतिम लागते. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा. टिफिनमध्ये जर तुम्ही ही भाजी दिलात ना तर सर्व तुमची तारीफ करत राहतील, एवढी जबरदस्त टेस्टी ही भाजी लागते. तुम्हाला ही बघून समजली असेल की भाजी किती टेस्टी झाली आणि दिसायलाही खूप सुंदर आपली अशी भाजी दिसते. तर नक्की बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. गरमागरम अशी ही lal chanyachi bhaji. या पद्धतीने तुम्ही छोलेही बनवून पाहू शकता, खूपच छान लागतात.